आ, जनसंवाद यात्रा जी आहे आ, ही उत्तर Maharashtra म्हणजे जळगाव, धुळे, मालेगाव, नाशिक नगर आणि आता आ, पश्चिम Maharashtra मध्ये कोल्हापूर आणि सांगली, या कोल्हापूर आणि सांगलीमधील विविध विधानसभेमध्ये सविस्तर आढावा बैठक जी आहे पक्षाचे पदाधिकारी असतील, सैनिक असतील, तळागाळातील कार्यकर्ते असतील यांच्याबरोबर होणार आहे. एक आढावा या सगळ्या जागेंचा विधानसभेच्या या जनसंवाद यात्रेच्या माध्यमांनी होणार आहे. पक्ष संघटना कशी आहे, बांधणी कशी झालेली आहे त्या ठिकाणी, आणि त्याचबरोबर सरकारच्या माध्यमाने चालवल्या गेलेल्या जनकल्याणकारी योजना ज्या आहेत त्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचत आहेत का? लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, वयोश्री असेल, युवा कार्य प्रशिक्षण असेल, त्याचबरोबर पीक विम्याचा विषय असेल, सहा हजार अनुदानाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींवरती एक सविस्तर आढावा या बैठकींच्या माध्यमाने होणार आहे. आणि त्याच्यातून ग्राउंड लेवल रियालिटी काय, ग्राउंड लेवलला काय चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टी कळतील आणि ह्या सगळ्याचा अहवाल जो आहे हा माननीय मुख्यमंत्री, मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही सादर करणार आहोत.
महायुतीतले एक नेते कोल्हापूरमधील शरद पवार गटात आहे, तुम्ही त्याकडे कसं बघताय?
मला वाटतं इलेक्शन झाल्या की काही लोक इथून तिकडे, तिकडून इकडे ह्या सगळ्या होत असतात. मला वाटतं हा नॉर्मल प्रोसिजर आहे, याच्यामध्ये जास्त कुठलाही स्ट्रेस घेण्याचा मला वाटतं गोष्ट नाही आहे ही. खूप लोक आता तुम्ही पाहाल की इलेक्शनचा माहोल सुरू झालेला आहे, काही लोक इथे जातील, काही लोक तिकडून इकडे येतील.
फरक पडतो.